कपडा व्यापारी अलकेश बगडिया यांची स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या. जालना शहरातील प्रसिद्ध मूलचंद भगवानदास रेडीमेड दालनाचे व्यापारी अलकेश बगडिया यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा संभाजीनगर येथील खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. शहरातील मूलचंद भगवानदास रेडीमेड व्यापारी दालनाचे व्यापारी अलकेश बगडिया यांनी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये गोळी त्यांच्या डोक्याला चाटून गेल्याचे सूत्रांकडून सांगितले जात आहे. यात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना नातेवाईकांनी तात्काळ उपचारासाठी जालना येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. तेथे प्रथमोपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले होते. दिवसभर त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत होते. त्यामुळे दिवसभरात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले होते. परंतु सायंकाळी उपचारादरम्यान खाजगी रुग्णालयात त्यांचे निधन झाले. या घटनेची पोलिसांकडून आणि नातेवाईकांकडून गोपनीयता ठेवण्यात आली. दरम्यान पोलिसांकडे अद्याप या घटनेची कोणतीही नोंद नाही. घटनेची माहिती मिळाल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्यासह पोलीस अधिकारी, फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट दिली.